मंडळी, झी मराठीवरील पारू ही लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर नुकतंच पारूने तिची पहिली मंगळागौर अहिल्यादेवीकडून करून घेतली आहे. अर्थात आदित्यसोबत झालेल्या लग्नामुळे पारू तिचं मंगळागौरीचं पूजन करताना पकडली गेली, पण सावित्रीमुळे ती यातून थोडक्यात वाचलेली पाहायला मिळाली. सावित्री आत्याची मंगळागौर करायची म्हणून अहिल्यादेवी या खेळाचा घाट घालते. तर पारूच्या आग्रहाखातर अहिल्यादेवी देखील या खेळाचा एक भाग बनते. पण आता मंगळागौरानंतर मालिकेत रक्षाबंधन साजरी होणार आहे. अहिल्यादेवी ही दरवर्षी तिच्या भावाला राखी पाठवते, पण काही कारणास्तव तिचा हा भाऊ तिच्यावर नाराज असल्याचं पाहायला मिळालं. अहिल्याची राखी तो स्वीकारणार का हे आता मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर अहिल्याच्या भावाच्या भूमिकेत अभिनेता सुनील बर्वे झळकणार आहे. सुनील बर्वेची मालिकेत दमदार एंट्री होणार आहे. आर्याचं सत्य देखील आता उघड होणार आहे. त्यामुळे पारू अहिल्यादेवीच्या भावाची नाराजी कशी दूर करेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. दरम्यान सुनील बर्वे मालिकेत एंट्री घेणार म्हणून प्रेक्षकांनी मालिकेबद्दल उत्सुकता दाखवली आहे. कारण या अगोदर पारूचे सतत रडणे पाहून प्रेक्षकांना कंटाळा आला होता. तर अभिनेता सुनील बर्वे याच्या एंट्रीमुळे मालिका रंजक होईल असं नेटकऱ्यांचं मत आहे. या अगोदर सुनील बर्वे यांनी सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. तर मंडळी, अभिनेते सुनील बर्वे यांची पारू या मालिकेत अहिल्यादेवी किर्लोस्कर यांच्या भावाच्या रूपात एंट्री होणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि पारू ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा.